जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या वर्षभरापासून नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये नो पार्किंग आणि वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या वाहनांवर केली जाणारी टोईंग कारवाई बंद करण्यात आली होती. मात्र महाराष्ट्र दिनापासून या कारवाईला पुन्हा एकदा सुरुवात करण्यात आली आहे. यामुळे आता बेशिस्त वाहन चालकांचं धाबं चांगलंच दणाणलंय. गेल्या 15 मार्च 2023 पासून शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये टोईंग प्रक्रिया बंद करण्यात आली होती. जुलै 2023 मध्ये एक दिवसासाठी टोईंग पुन्हा सुरू करण्यात आली. मात्र दुसऱ्याच दिवशी या कारवाईला स्थगिती देण्यात आली. तेव्हापासून नवीन ठेकेदार नेमण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र या प्रक्रियेला प्रतिसाद न मिळाल्यानं अखेर पुन्हा एकदा जुन्याच ठेकेदाराला टोईंगचा ठेका शहर वाहतूक शाखेच्या वतीनं देण्यात आलाय. दरम्यान पुढील आदेशापर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली असल्याचं बोललं जात असून बुधवारपासून पोलीस आयुक्तालय हद्दीतील बेशिस्त वाहनं, नो पार्किंगमधील वाहनं आणि वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या वाहनांची टोईंग केली जाणार आहे. ही कारवाई सुरू करत असताना वाहतूक शाखा आणि महापालिकेच्या शहरातील नो पार्किंग, पार्किंगची ठिकाणं निश्चित करून त्यावर पांढरे पिवळे पट्टे मार्किंग करणं गरजेचं होतं. तसेच नो पार्किंगचे फलक लावणं देखील अत्यावश्यक असताना त्या ठिकाणी कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नसल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान नो पार्किंगचे बोर्ड आणि फलक नसल्यानं वाहतूक पोलीस आणि वाहन चालक यांच्यामध्ये यामुळे आता खडाजंगी होण्याची शक्यता वर्तविली जाते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.